लोकशाही व्यवस्थेमध्ये मतदान ही जी गोष्ट आहे हिला अत्यंत महत्त्वाचं स्थान आहे. कारण ज्या लोकशाहीची आपण चर्चा करतो या संपूर्ण लोकशाहीचा डोलारा मतदानावर उभा आहे. कारण लोकशाहीची व्याख्या काय आहे? अमेरिकेचे राष्ट्राध्यक्ष अब्राहम लिंकन यांनी जी लोकशाहीची व्याख्या केली आहे त्या व्याख्येमध्ये त्यांनी असं म्हटलं आहे की लोकशाही म्हणजे लोकांचे, लोकांनी आणि लोकांसाठी चालवलेले राज्य. हा व्याख्येचा मुख्य आशय काय आहे की लोकशाही कोणाची आहे, तर ती आपली आहे, आपल्यासाठी आहे, आपल्याकरिता आहे. मग जर लोकशाही आपली आहे, आपल्यासाठी आहे, तर मग या लोकशाही व्यवस्था चालवणारे लोक पण आपलेच आहेत. मग ही लोकशाही व्यवस्था चालवणारे जे आपले लोक आहेत यांना निवडून देण्यासाठी आपल्याला मतदानाचा अधिकार दिला आहे. भारताचा जर विचार करायचा झाला तर भारतामध्ये मतदानाचा अधिकार देताना फक्त दोन अटी आहेत. पहिली, मतदारासाठी नाव नोंदणी करता येते. दुसरी अट आहे रहिवास, म्हणजे तो कुठे भारताचा निवासी असला पाहिजे. मतदानाचा अधिकार कोणाला दिला जातो की तो भारताचा रहिवासी असला पाहिजे. कारण जेव्हा आपण मतदार म्हणून नाव नोंदणी करतो तेव्हा आपल्याकडून दोन पुरावे मागितले जातात. पहिला पुरावा मागितला जातो वयाचा. मग निव्वळ तिथं झोपतात राहतात म्हणून त्यांना तिथले रहिवासी समजणार का तुम्ही? ते तात्पुरते आहेत. एखादा माणूस आजारी पडला, 10 दिवस हॉस्पिटलमध्ये राहिला, तो काही तिथला परमनंट निवासी नाही. एखाद्याने गुन्हा केला, तो जेलमध्ये राहिला, तो काही निवासी नाही. आपण ज्या जागेवर कायमस्वरूपी राहतो त्याच्यासाठी आपल्याला निवासाचा पुरावा द्यावा लागतो. आधार कार्ड आहे, रेशन कार्ड आहे, पॅन कार्ड आहे, लाईट बिल आहे, हा कोणताही पुरावा सादर केला तर तुम्हाला मतदानाचा अधिकार जो आहे तो मतदानाचा अधिकार प्राप्त होतो. आता सर्वात आधी आपण मतदानाची सुरुवात कुठून झाली याची चर्चा करूया. जगामध्ये पहिल्यांदा मतदान प्रक्रियेची सुरुवात ग्रीकमधल्या आथेन्स नावाच्या गणराज्यामध्ये झालेली आहे आणि त्याचे अधिकृत पुरावे उपलब्ध आहेत. आपल्याकडे सुद्धा वेदकाळात, बौद्ध काळात मतदान होत होते, पण त्याच्याबद्दलची सविस्तर माहिती फार कमी ठिकाणी उपलब्ध आहे.
व्हिडिओ चालू आहे.
पण आथेन्समध्ये जे मतदान होत होतं, या आथेन्समध्ये, आथेन्स हे गणराज्य होतं. या गणराज्यामध्ये राज्यकर्ते जे आहेत, हे राज्यकर्ते लोकांकडून निवडले जात होते. पण आथेन्समध्ये सर्वांना मतदानाचा अधिकार नव्हता. मी सांगितलं की जगामध्ये पहिल्यांदा मतदानाची पद्धत आथेन्समध्ये होती, पण आथेन्समध्ये सर्व लोकांना मतदानाचा अधिकार नव्हता. मोजक्या लोकांना मतदान, जे जमीनदार आहेत, सामंत आहेत, कुलीन वर्गातले, कारागिरांना मतदानाचा अधिकार नव्हता, महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. म्हणजे समाजामधल्या मुठभर लोकांना मतदानाचा अधिकार होता. म्हणून आथेन्समध्ये जी लोकशाही आहे तिच्याबद्दल एक विधान केलं जातं. काय विधान केलं जातं? की आथेन्समध्ये लोकशाहीचा अरुणोदय झाला, पण त्याचा प्रकाश फक्त श्रीमंतांच्या हवेलीवर पडला, गरिबांच्या झोपडीवर पडला नाही. असं आथेन्सच्या लोकशाहीबद्दल म्हटलं जातं. कारण तिथं लोकशाहीने लोकांना मतदानाचा अधिकार दिला, पण सर्वांना दिला नाही. तीच कंडिशन भारतामध्ये सुद्धा होती. भारतामध्ये सुद्धा मतदानाचा अधिकार होता, उल्लेख आलेले आहेत, पण सर्वांना नव्हता. हे लक्षात घ्या.
का बरं?
आज जो तुम्हाला मतदानाचा अधिकार दिला आहे भारतीय राज्यघटनेने, हा सर्वांना दिलेला आहे.
काय पडून काय?
मतदानाचा अधिकार देताना काही भेदभाव केलेला आहे का? धर्म, वंश, जात, की फक्त हिंदूंनाच भेटेल, मुस्लिमांना भेटणार नाही, पुरुषांना भेटेल, स्त्रियांना भेटणार नाही, असं आहे का? ज्याचं 18 वर्ष पूर्ण झालेलं आहे त्या सर्वांना हा अधिकार दिलेला आहे आणि त्याला आपण प्रौढ मताधिकाराचं तत्व असं. प्रौढ मताधिकार म्हणजे काय? की जो प्रौढ आहे, विशिष्ट वयाचा झालेला आहे, त्याला मतदानाचा अधिकार दिला. जेव्हा ही गोष्ट घटनेमध्ये आली, घटना जेव्हा लिहायला सुरुवात होत होती, तेव्हा पहिला प्रश्न निर्माण झाला की मतदानाचा अधिकार कोणाला द्यायचा? कारण जगामध्ये सुरुवातीला फक्त विशिष्ट लोकांना मतदानाचा अधिकार होता. ज्या इंग्लंडला आपण लोकशाहीची जननी मानतो, या इंग्लंडमध्ये 1928 पर्यंत महिलांना मतदानाचा अधिकार.
लोकशाहीची जननी असलेला की तिथं महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. महिलांना मतदानाचा अधिकार देणारा पहिला देश म्हणजे न्यूझीलंड. 1893मध्ये त्या देशाने महिलांना मतदानाचा अधिकार दिला. यापूर्वी जगातल्या कोणत्याही देशामध्ये महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. अमेरिका, ज्याला आपण तुम्ही महासत्ता म्हणतात, या अमेरिकेमध्ये सुद्धा 1920 पर्यंत महिलांना मतदानाचा अधिकार नव्हता. मतदानाच्या अधिकारामध्ये अनेक देशांमध्ये अनेक अटी होत्या. आता उदाहरणार्थ ब्रिटिश काळ, आपल्या देशावर इंग्रजांचं राज्य होतं. इंग्रजांच्या काळामध्ये मतदानाचा अधिकार देताना दोन अटी ठेवल्या होत्या. पहिली अट संपत्तीची होती. जो कर भरेल, विशिष्ट घरभाडे देईल, त्याला मतदानाचा अधिकार होता. दुसरी अट शिक्षणाची होती. विशिष्ट प्रकारचं शिक्षण घेतलेलं असेल त्यालाच मतदानाचा अधिकार असेल. आणि मग हा प्रश्न जेव्हा घटना समितीमध्ये आला की कोणाला मतदानाचा अधिकार द्यायचा, तेव्हा आपल्या देशाच्या घटनाकारांनी विचार केला की आपण सर्वांना मतदानाचा अधिकार देऊ. ज्या दिवशी हा निर्णय घेतला आपण, त्या दिवशी 90% जनता शिकलेली नव्हती. फक्त 10% लोक या देशामध्ये शिकलेले होते. तरी घटनाकारांनी रिस्क घेतली की आपण मतदानाचा अधिकार देऊ. जेव्हा हा भारतीय राज्यघटनेने निर्णय घेतला, तेव्हा इंग्लंडचे पंतप्रधान विन्स्टन चर्चिल यांनी एक विधान केलं, जगप्रसिद्ध विधान केलंय की तुम्ही लहान मुलाच्या हातामध्ये भरलेली बंदूक देताय, असं विधान त्यांनी केलं. हे विधान का केलं? कारण या देशामध्ये 90% अशिक्षित असलेल्या लोकांना तुम्ही मतदानाचा अधिकार दिला, याचा गैरवापर जर त्यांनी केला तर या देशाच्या लोकशाहीचं मंदिर नष्ट होईल, अशी भीती विन्स्टन चर्चिल यांनी व्यक्त केली. पण असं घडलं का? असं घडलं नाही. 90% लोक शिकलेले नसताना, अंगठाछाप असताना या देशाच्या घटनाकारांनी या देशाच्या 90% लोकांवर विश्वास व्यक्त केला. जे शिकलेले नव्हते, कमी शिकलेले होते, त्यांच्यावर विश्वास व्यक्त केला. आणि आज देशाला स्वातंत्र्य मिळून 70 वर्ष झाली, या लोकांनी हा विश्वास सार्थ ठरवला. लोकसभेच्या 18 निवडणुका झाल्या, अमेरिकेला सुद्धा आपल्या देशाचा हेवा वाटतो अशा निवडणुका आपल्या देशामध्ये होतात. जेव्हा अमेरिकेच्या राष्ट्राध्यक्ष पदाच्या निवडणुकीमध्ये 2008 मध्ये गोंधळ झाला, तेव्हा अमेरिकेतल्या विद्वानांनी सांगितलं की भारताच्या निवडणूक आयोग जो आहे तो कसे निवडणुका घेतो, कारण या देशामध्ये किती मतदार आहेत? 100 कोटी. कारण 100 कोटी मतदार असलेला जगामधला भारत हा एकमेव देश आहे. एवढा जास्त मतदार असलेला कोणताही देश नाही. चीनमध्ये आपण चीन सांगतो, चीनची लोकसंख्या जास्त आहे, चीनमध्ये लोकशाही नाही, तिथं लोकांना मतदानाचा अधिकार नाही. भारत हा जगामधला मोठा देश आहे, त्या ठिकाणी मतदानाचा अधिकार लोकांना आहे. 100 कोटीपेक्षा जास्त मतदार आहे. विचार करा, इतक्या कमी शिकलेल्या लोकांच्या देशामध्ये सर्व लोकांना मतदानाचा अधिकार देऊन निवडणुका सुरळीतपणे पार पाडत आलेल्या आहेत. राज्यकर्ते येत आहेत, राज्यकर्ते ऑटोमॅटिक जात आहेत. म्हणून जरी या देशामध्ये लोक शिकलेले नसतील, कमी शिकलेले असतील, तरी देखील त्यांच्यामध्ये अंगभूत असं शहाणपण जे आहे, त्या शहाणपणामुळे या देशाची लोकशाही टिकली. कारण शिक्षण काही मॅटर करत नाही. तुमच्यामध्ये जे शहाणपण आहे, तुमच्यामध्ये जे चातुर्य आहे, समाजातल्या सामान्य माणसाला देखील वाटतं की कोणाला निवडून दिलं पाहिजे. पुढाऱ्यांना असं वाटतं की लोकांना काही समजत नाही, पण लोकांना जे समजतं ते कोणालाच समजत नाही. लोक काय निर्णय घेतील, कसा निर्णय घेतील, त्याची चर्चा फक्त तुम्ही करू शकता. उदाहरण द्यायचे आहे, महाराष्ट्राची निवडणूक झाली, लोकसभेची निवडणूक झाली, भारतीय जनता पक्षाचा आणि त्यांच्या मित्र पक्षांचा दारुण पराभव झाला. भाजपच्या अनेक जागा कमी झाल्या, शिवसेनेच्या जागा कमी झाल्या, अजित पवारच्या राष्ट्रवादीच्या जागा कमी झाल्या. लोकांनी लगेच भाकीत काढायला सुरुवात केली. आता महाविकास आघाडीचं सरकार, जे उद्धव ठाकरेचं सरकार आहे, 4-5च महिन्यांनी दुसरी निवडणूक झाली. लोकसभाची निवडणूक झाली मे मध्ये आणि दुसरी निवडणूक झाली ऑक्टोबर नोव्हेंबर मध्ये, 4-5 महिन्यानंतर. तिच्यात लोकांनी उलटा निर्णय घेतला. आधी भाजपला पाडलं, नंतर महाराष्ट्रात भाजपला निवडून दिलं, एकनाथ शिंदेला निवडून दिलं, अजित पवाराला निवडून दिलं, शरद पवारांना साफ केलं, उद्धव ठाकरेंना साफ केलं, काँग्रेसला साफ केलं. सर्वांना मिळून 50 जागा सुद्धा मिळाल्या नाही.
कोणत्या राजकीय पंडिताने भाकीत काढलं होतं? एक तरी तज्ज्ञ सक्सेस झाला का? लोकांच्या मनामध्ये काय आहे हे ओळखू शकण्याची ताकद लोकशाहीमध्ये एकाही अभ्यासकाकडे नाही, एकाही पुढाऱ्यांकडे नाही.
होणार नाही.
ही ताकद कुठून निर्माण झाली? तर मतदानाच्या. मतदान का महत्वाचं आहे? कारण मतदानाच्या माध्यमातून तुम्हाला राज्यकर्ता वर्ग निवडता येतो. मला सांगा, जगामध्ये कोणती अशी शासन पद्धती आहे की जिच्यामध्ये सामान्य माणसाला महत्व आहे? मला सांगा, कमीत कमी 5 वर्षामध्ये एकदा का असेना नगरसेवक तुमचं घर तपासत येतो, आमदार येतो, खासदार येतो, पंतप्रधान तुम्हाला नमस्कार करतो. पंतप्रधान नरेंद्र मोदी स्वतःला काय म्हणतात? मी प्रधान सेवक आहे, मी जनसेवक आहे. असं का बरं म्हणतात ते? असं का नाही म्हणत मी राजा आहे, मी तुमचा बॉस आहे, असं का नाही म्हणत? तर ही सर्व ताकद मतदानाची. तुम्ही ठरवला तर झिरोला हिरो करू शकता, हिरोला झिरो करू शकता. एकेकाळी काँग्रेस पक्ष एवढा शक्तिशाली होता, आम्ही लहान होतो तेव्हा लोक म्हणायचे की काँग्रेसने दगड जरी उभा केला तरी निवडून येईल.
ये बात. ओ बापरे.
असं म्हणायचे. एवढी ताकद सर्व काँग्रेसचे आमदार, खासदार, मंत्री, संत्री. आज काँग्रेसची काय परिस्थिती?
संत्री. संत्री.
काँग्रेस कुठं कुठं उरलेली हे शोधावं लागेल.
संत्री.
हा जनमानस, ही ताकद कुठून आलेली आहे?
मंत्री संत्री.
तर ही ताकद मतदानामधून आली. कारण मतदानामुळे काय झालेलं आहे की तुमच्या निर्णयाला महत्व आलं आहे. आपण म्हणतो ना लोकशाही, तर लोकशाही म्हणजे काय? त्याचा मालक तुम्ही आहात. आपण मतदान करतो म्हणजे काय करतो? आपला अधिकार काही काळासाठी दान करतो, 5 वर्षासाठी देत नाही त्याला कायमस्वरूपी. तर आपला अधिकार फक्त आणि फक्त 5 वर्षासाठी आपण दान करतो आणि 5 वर्षासाठी त्याने वापरायचे आहे.
हे पकड.
त्याने नाही नीट वापरला तर पुढच्या निवडणुकीमध्ये आपण हे लक्षात घ्या. अनेक आमदार, खासदार, मंत्री, संत्र्यांना आपण घरी पाठवलेलं आहे, कारण हा अधिकार आपण परमनंट त्यांना दिलेला नाही. दुसरं महत्वाचं वैशिष्ट्य काय आहे की मतदानाच्या अधिकारामुळे सरकारवर तुमचा अंकुश राहील. जर तुम्हाला मतदानाचा अधिकार राहिला नसता तर सरकार तुम्हाला घाबरलं असतं का?
चीनमध्ये बघा, तिथल्या लोकांना मतदानाचा अधिकार नाही. सरकार काही डिसिजन घेतला की लोकांना मान्य करावा लागतो. भारतामध्ये शक्य आहे का? पंतप्रधानाने जरी एखादा चुकीचा निर्णय घेतला तरी देखील एखादा सामान्य माणूस त्याला प्रश्न विचारतो की पंतप्रधानाला काय समजतं? ओट्यावर बसून न शिकलेला माणूस विचारतो, मुख्यमंत्री काही कामाचा नाही.
हम्म.
हे बोलू शकतो ना तो. हा अधिकार कुठून आला तुम्हाला? ब्रिटिश काळामध्ये लोकमान्य टिळकांना शिक्षा झाली काळ्या पाण्याची. का बरं शिक्षा झाली? ते फक्त ब्रिटिशांच्या विरोधात त्यांनी बोललं होतं, लिहिलं होतं म्हणून. आज अशी शिक्षा करता येईल का शासनाला? अशी शिक्षा करता येणार नाही, कारण तुम्हाला लोकशाहीमध्ये मतदानाचा अधिकार दिलेला आहे. पण दुर्दैवाने, दुर्दैवाने हा शब्द वापरलेला आहे, तुम्हाला मतदानाचा अधिकार मिळालेला आहे, पण या देशाचा मतदार कुठंतरी झोपलेला आहे, शांत झोपलेला आहे. मी आपल्या कॉलेजची गोष्ट सांगतो. आपल्या कॉलेजमध्ये 18 वर्षाच्या आतचे, 18 वर्षाच्या पुढचे अनेक विद्यार्थी आहेत. त्यापैकी 95% विद्यार्थ्यांनी मतदार म्हणून आपलं नाव नोंदवलेलं नाही. मी तहसीलदार कार्यालयाचा नोडल ऑफिसर आहे. सर्वात कमी मतदार नोंदणी 18 ते 21 वयोगटातली आहे. ही शिरपूर तालुक्यातली कंडिशन नाही आहे, ही पुरी इंडियाची कंडिशन आहे. आपण असं म्हणतो ना भाषणामध्ये की युवक हे देशाचे आधारस्तंभ आहे. हे स्तंभ फक्त उभे दिसतात, हे आधार करायला लायक नाही.
मग आहे ना.
हा, कारण यांनी साधं मतदार म्हणून आपलं नाव सुद्धा नोंदवलेलं नाही.
दुर्गेश, होय दुर्गेश.
ही कंडिशन आहे. ही पहिली चूक आहे आपली लोकशाहीमध्ये की आपल्याला मतदानाच्या माध्यमातून सरकारमध्ये सहभागी होता येतं आणि आपण तोच अधिकार घेतला नाही. दुसरी चूक काय करतो आपण की काहींनी त्याच्यापैकी नाव नोंदवलं आहे, पण मतदानाच्या दिवशी आपण मतदानाला जात नाही. फार मोठे कलाकार माणसं आपण. नाव नोंदलं, मतदानाच्या दिवशी लोकांनी मतदान करावं म्हणून सरकार सुट्टी देते, पगारी सुट्टी देते, मतदान करावं, तरीही 40 ते 50% लोक मतदान केंद्रापर्यंतच पोचत नाही, पोचतच नाही.
सही पकडे है. मी पोचून जातो.
काही लोक मतदानाच्या दिवशी सुट्टी मिळाली म्हणून फिरायला निघून जातात.
मन घरना समोरच मतदान.
काही लोक इतके गप्पा मारतात, असं केलं पाहिजे, तसं केलं पाहिजे, नेमकं मतदानाला हजर राहत. अशी कंडिशन या देशामध्ये आहे. लोकसभेला 60%, विधानसभेला 60% मतदान होतं. इवन शिरपूरच्या नगरपालिकेला सुद्धा 70% मतदान पोचलं नाही. नगरपालिका इतकी जवळची निवडणूक, छोटे छोटे वार्ड, इतके नगरसेवक फिरले, उमेदवार फिरले, तरी देखील 70 टक्क्याचा सुद्धा आकडा पास झाला नाही. मला सांगा, या देशामध्ये जे लोक तुमच्यावर राज्य करणार आहेत 5 वर्ष, ते निवडण्यामध्ये पण तुम्ही सहभाग घेतला पाहिजे. आणि नंतर आपण सरकारच्या नावाने, मंत्र्याच्या नावाने, यांच्या नावाने ओरडत राहायचं. तर पुढारी जेवढे दोषी आहेत ना, त्याच्यापेक्षा 100 पट आपण दोषी आहोत. आपण आपलं कर्तव्य पार पाडलं नाही, आपण चांगली माणसं अरे, मतदान करताना लोक जागृत पण राहत नाही. महिलांची परिस्थिती तर अत्यंत दयनीय आहे. मुली असतील, स्त्रिया असतील, बहुसंख्य स्त्रिया मतदान करताना कुणाला विचारतात? तुम्ही मुली आहेत, तुमच्या घरामध्ये बी मतदार असतील, नवऱ्याला विचारतील, भावाला विचारतील, वडिलांना विचारतील. का बरं?
पैसे त्यांनी घेतले.
त्यांना अलग अधिकार दिलाय, तुम्हाला अलग अधिकार दिलाय. मग तुम्ही तुमचे अधिकार केव्हा वापरणार? मतदानाचा अधिकार हा प्रत्येकाला दिला आहे. त्याने दुसऱ्याला विचारायचं नाहीये, त्याने स्वतः वापरायचं. कारण जेव्हा या देशामध्ये जागृत मतदार निर्माण होतील, तेव्हा या देशामध्ये जागृत लोकशाही. झोपलेले मतदार जे असतील, तोपर्यंत या देशाची लोकशाही पण झोपलेली असेल. म्हणून मतदान करताना प्रत्येक मतदाराने हा अधिकार वापरला पाहिजे. दुर्दैवाने आजही 40% लोक हा अधिकार वापरत नाही. हे गेल्या अनेक निवडणुकींमध्ये दिसून आलं. शेवटी सरकारने 2011मध्ये मतदान दिवस साजरा करण्याचा निर्णय घेतला. मनमोहन सिंग सरकार असताना विचार केला की हे झोपलेले लोक आहेत, यांना हलवलं पाहिजे, उठवलं पाहिजे, यांच्या डोक्यात काहीतरी प्रकाश पडला पाहिजे. म्हणून 25 जानेवारी हा जो दिवस आहे, हा मतदार दिवस म्हणून दरवर्षी सुरू करण्यात आला 2011 पासून, मनमोहन सिंगचं सरकार असताना. तर हा दिवस का साजरा केला जातो? तर हा दिवस साजरा करण्याचा मुख्य उद्देश असा आहे की जे मतदार आहेत त्यांच्यामध्ये मग जागरूकता निर्माण.
मग मतदारांमध्ये जागरूकता निर्माण करायची असेल तर काय केलं पाहिजे?
फोटो.
काय केलं पाहिजे? तर सर्वात पहिला प्रोग्राम निवडणूक आयोगाने आखला, तो प्रोग्राम म्हणजे तुमच्या दृष्टीने जे फेमस असलेले लोक आहेत त्यांच्या जाहिराती करायच्या.
फोटो आला.
मग तिथं ब्रँड अँबॅसेडरची कल्पना आहे. मग सचिन तेंडुलकर असतील, दीपिका पादुकोण असेल, शाहरुख खान असेल, अमिताभ बच्चन असेल, तर या लोकांनी जाहिरात करायची की आम्ही मतदानाचा हक्क बजावला, असा बोट दाखवायचं, शाई लावलेलं दाखवायचं आणि मतदानाचे महत्व सांगायचं. कारण तुम्हाला असं वाटेल की शाहरुख खान मतदान करतो, मग आपण बी केलं पाहिजे, असं तर वाटेल.
त्या फक्त विमल खावा राहायचे म्हणा.
कारण लोकांच्या दृष्टीने हे आयकॉन आहेत सचिन तेंडुलकर, विराट कोहली. तर अशा लोकांना घेऊन शासनाने जाहिराती सुरू केल्या की या लोकांचा फरक पडेल लोकांना, ब्रँड अँबॅसेडर लय. दुसरा प्रयोग केला आपल्यावर, कॉलेज महाविद्यालयांवर सरकारने प्रयोग केला. काय प्रयोग केला की इथं शिकणाऱ्या पोरांना जागृत करायचं. मग कॉलेजमध्ये दोन, एक समिती आणि एक अधिकारी नेमण्यात आला, नोडल अधिकारी नेमण्यात आला. प्रत्येक महाविद्यालयाला तहसीलदार कार्यालयातर्फे, निवडणूक आयोगातर्फे एका प्राध्यापकाची नोडल ऑफिसर म्हणून नेमणूक करण्यात आली आणि विद्यार्थ्यांसाठी एक निवडणूक साक्षरता मंच निर्माण करण्यात आला. नंतर आणखी एक प्रयोग केला सरकारने की मतदार याद्या नियमितपणे अद्ययावत करणं. पूर्वी कसं होतं, निवडणूक आले की तेव्हा मतदार याद्या अद्ययावत व्हायच्या, वर्षभर अद्ययावत व्हायच्या नाही. आता जास्तीत जास्त मतदारांची नाव नोंदणी व्हावी म्हणून दरवर्षी जानेवारी महिन्यामध्ये किंवा निवडणुकींच्या आधी मतदार याद्या अद्ययावत केल्या जातात. म्हणजे जे नव्याने मतदार आहेत त्यांची नावं नोंदली जातात. याच्यासाठी प्रगणक घरोघरी जातो, BLO जो असतो, BLOची सुद्धा नेमणूक झाली. BLO हे आता परमनंट आहेत प्रत्येक गावामध्ये, बूथ लेवल ऑफिसर्स त्यांना म्हणतो. गावामध्ये हे नोंदणी करण्याचं काम करतात घरोघरी जाऊन. तर हे BLO नेमले, त्याच्यानंतर ऑनलाईनची सोय केली. मतदार याद्या ज्या आहेत त्या मतदार याद्या या अद्ययावत ज्या आहेत त्या अद्ययावत करण्याची सोय केली आणि 25 जानेवारीला काही निवडक मतदारांना ओळखपत्र देण्यासाठी कार्यक्रम आयोजित केला. यानंतर महाविद्यालयामध्ये जे शिकणारे विद्यार्थी आहेत, या महाविद्यालयामध्ये शिकणाऱ्या विद्यार्थ्यांमध्ये जनजागृती व्हावी या दृष्टिकोनातून वेगवेगळ्या स्पर्धा आयोजित केल्या.
निवडणूक आयोगाने रांगोळी स्पर्धा आयोजित केली, पथनाट्य स्पर्धा आयोजित केली, रॅल्या आयोजित केल्या, वेगवेगळ्या प्रकारचे स्लोगनाच्या स्पर्धा आयोजित केल्या. तर या सर्व कार्यक्रमांच्या माध्यमातून जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत हा संदेश कसा पोचवता येईल या दृष्टिकोनातून आयोगाचा प्रयत्न सुरू झाला. या सर्वांमागे एकच उद्देश होता की मतदानाचं प्रमाण वाढवावं.